हा सुख सगळा भोगायचा आहे. त्यांना आपल्याला विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे, हे देवा जीवनातलं विघ्न दूर कर. आपलं असं आहे, संसार भोगता भोगता आपल्याला दुःख आलं की आपल्याला पटकन देव आठवतो, पण कधी दुःख आल्यावर दुःख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोय. बरोबर बोलते का महिला मंडळ? हो म्हणा, नाही तर नाही म्हणा बाई, रागा रागा बघू नका, मला लई भीती वाटते हो. चांगलं मोकळ्या मनानं बसा, सगळ्या जगाचं दुःख तुमच्याच अंगावर आल्यासारखं करू नका. एक तर तुमच्यात आणि माझ्यात फार अंतर पडलंय, म्हणून मी म्हटलं खुर्च्यावरचे उठतील, पण त्या माझ्या आया आहेत, उठतील ऐकतील तर त्या कशा आया. तरी मी एवढंही म्हणलं की सगळ्यांना मणक्याचा त्रास आहे, नको म्हणलं काहीतरी उगं फेकून मारायच्या मला. का म्हणतीये, हा आनंदाचा क्षण आहे. त्या विघ्नेश्वराला आतापर्यंत आपण मागणं मागितलं, ए देवा माझ्या जीवनातलं विघ्न दूर कर. पण हे म्हणता म्हणता अजून एक म्हणायचं, देवा मी भजनाला लागलोय, मी भक्तीला लागलोय, माझ्या भजनातलं विघ्न दूर कर. कारण जेवढे संसारामध्ये विघ्न येतात ना तेवढे भजनामध्ये येतात. भजनामध्ये सगळ्यात पहिलं विघ्न येतं ते आपल्याच परिवारातून. आता जे भजनानंदी स्वच्छंदी असतील त्यांना अनुभव असेल, परमार्थामध्ये सगळ्यात मोठं विघ्न येतं ते आपल्या घरातून. तुम्हाला एक उदाहरण सांगते. गावाच्या बाजूला जर नदी असेल, नदी, आणि काही काही स्त्रियांनी विचार केला, पुरुषांनी विचार केला की चला गंगा आपल्या गावालाच आहे, इंद्रायणी आपल्या गावाला आहे, भीमा भामा आपल्या गावाला आहे, मग तिकडे कुंभमेळ्यात न जाता आपण असं करू गंगेवर स्नानाला जाऊ. हे तुम्ही 8 दिवसापासून ठरवलं, कुणाला सांगायचं नाही बाई, जास्त गर्दी केली तर गप्पामध्ये वेळ जातो. 7-8 बाया एकत्र झाल्या आणि एकदम शांत बसल्या, आश्चर्य होईल. मग बाई त्यांच्या भानगडीत आपलं स्नान राहून जायचं, मग कुणाला नाही सांगितलं, आपली सगळी तयारी केली आणि पहाटे उठल्या उठल्या लगबगीने निघायचं, तेवढ्या सासूबाईंना आवाज दिल्या, कुठे आज सूर्य कुणीकडून उगवला एवढ्या सकाळी? काही नाही हो आत्या, सासूबाई गंगेवर स्नानाला जायचंय. पहिला प्रश्न असतो आपल्या घरातलं काय पाणी संपलं काय? पहिलं विघ्न घरातून आहे. मग सासरे बुवांचा खोकला सुरू होतो, मग दोघांचं कप बशी या सहित सगळं चहाचं प्रकरण निपटवायचं असतं. काही करा पण आम्हाला बाहेर जाऊ द्या. दुसरं विघ्न आहे समाजातून. रस्त्यानं चालल्यावर लोक वट्यावर बसलेले असतात, अहो अमक्याची सून आहे, गंगेवर चालली म्हणे, बघा बुवा नवलच आहे. हे समाज आहे. प्रत्येकाला दुसरं विघ्न येतं ते समाजातून. मग ते विघ्नही पार केलं, सगळं घेतलं, आपले कपडे वस्त्र वगैरे, आणि गंगेच्या तीरावर गेलो. पण अगदी तीरावर जाईपर्यंत संकटाचा सामना केला आणि अगदी तीरावर पोहोचल्यावर मनात आलं, अरे बापरे एवढी थंडी आहे आणि हे पाणी जर अंगावर पडलं तर 2-3 इंजेक्शन घ्यावे लागतील, गोळ्या, खर्च, हे सगळं सांगितलंय कुणी, मागं पुढे पाहिलं, आपल्याला कुणी पाहिलं नाहीये आलेलं. मग त्याच्यातले 2-4 थेंब टाकले, अंगावर घेतले, अपवित्र पवित्र वान, बिना आंघोळीच घरी आलं.
हे काय आहे माहितीये? गंगेपर्यंत जायचं आणि बिना स्नानाचं परत यायचं, याचा अर्थ असा आहे, तिथे गेल्यावर जी थंडी वाजली ना ती अहंकाराची थंडी आहे. तिथे गेल्यावर थंडी वाजली ती जडतेची थंडी आहे. ए गणपती बाप्पा, हा अहंकार, ही जडता, ही माया, हे विघ्न माझ्या जीवनातून घालव, म्हणजे माझा परमार्थ सत्यत्वाचा होईल. हे मागणं मागायचं. गणेश जयंतीचा उत्सव साजरा करतोय. अखंड आयुष्य ज्या संतत्वानं अर्पण करून टाकलं, संत जर नसते तर परमार्थ एवढा सोपा झाला नसता. अवघडाचं सोपं केलं म्हणून आपल्याला बरं झालं.